नमस्कार नमस्कार.
बरं, आपण पंचगावांमध्ये आहे आणि गोकुळ भाऊ मोहनकार, पंचगाव, तालुका तेल्हारा, जिल्हा अकोला.
हा. हा, मोहनकर, पंचगाव, खेलदेशपांडे. हो, जिल्हा, बरोबर.
बरं, तर आता तुम्ही महाकाल वाण लावलाय, इतरही वाण लावलाय, तर महाकालमध्ये आपण निरीक्षण केलं आता, तुम्हाला काय फरक वाटला, मशागत काय केली?
हो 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 हो. नाही, मशागत याची कसं आहे, पेरणी पेरायच्या वेळेस मी डी ए पीचं खत दिलं एकरी एकचा डोस, आणि त्याच्यानंतर पंधरा पंधरा दहा दिलं दुसरा डोस, आणि तिसरं काय केलं वीस वीस झिरो आपलं युरिया आणि प्लॅटिना खत याचं, हा तीन डोस दिले मी यांना.
हो हो, बरं बरं बरं, हो हो, चला, तीन डोस दिले. बरं, फवारणी किती केली?
फवारणी झाली याची चार.
फवारणी चार झाले.
हो,
बरं, आणि आता किती अजून कोणते वाण आहेत?
अजून अजित एकशे पंचावन्न आहे, स्विफ्ट आहे, अधिक दोन व्हेरायट्या माझ्या दुसऱ्या शेतामध्ये आहे.
आणि बरं, महाकाल आहे.
महाकाल आहे.
टोटल पाच व्हेरायटी आहे.
हो, टोटल पाच व्हेरायटी.
बरं, आता महाकाल इतर वाणाच्या तुलनेत तुम्हाला कसं वाटला आणि काय फरक वाटला?
आता इतर तुलनेच्या म्हणजे अजित एकशे पंचावन्नपेक्षा या महाकालचं जे बोंड आहे हे मोठं आहे, वजनदार आहे, वेचाले.
वजनदार आहे, वेचाले.
आणि दुसरी कसं आहे, या अजित एकशे पंचावन्नची जे लढी लागते ते लढी दूर दूर आहे आणि हे फटाक्यासारखी आहे.
हो हा, बिलकुल, अगदी. बघा बघा बघा, जे परिस्थिती आहे.
हे जे लढी आहे हे फटाकेसारखी लढी आहे, यांना एकदम जवळजवळ आहे आणि त्याच्यापेक्षा बोंडे हिला जास्त आहे आणि हे उत्पन्नात जसं मला जास्त दिसून राहिली.
हा, बरोबर. हो हो हो, हे परिस्थिती बिलकुल. आणि बिलकुल बिलकुल, तुम्हाला आम्ही जी परिस्थिती पाहिली, तुम्हाला निश्चितच पंधरा क्विंटल उत्पन्न याच्यात यायला पाहिजे.
हा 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 बरोबर आहे.
फुलं पात्या भरपूर आहे.
हो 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 हो.
परिस्थिती पहा आज कसे आहे, पिवळे झाले बरेच वार.
आणि अजित एकशे पंचावन्न आमची पराठी पिवळी झाली, हिचा रंग अधिक जसाचा तसाच आहे, कलर तसाच आहे, म्हणजे हिरवच आहे आणि फुलपाती जोरात आहे.
बघा तसाच आहे कलर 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 सुद्धा, हा, म्हणजे एकंदर नावासारखी महाकाल आहे, शेरा सव्वा शेर आहे, सर्व वाणाच्या पुढे आहे.
हो आहे आहे हो, शहरात सव्वा शेर आहे, बरोबर. हो आहे आहे आहे, बरोबर आहे.
शेतकरी बंधूंनो, नावासारखी वाण आहे आणि आमचं जे दिशा आहे, शेतकरी बंधूंना पंधरा वीस क्विंटल उत्पन्न मिळालं पाहिजे.
हो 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 बरोबर आहे, बरोबर आहे.
महागाई वाढत आहे, दहा आठ कपाशी परवडत नाही, मजुरी वाढली, सर्व काही वाढलं.
नाही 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 नाही, दाई परवडत नाही, दाई नाही परवडत. हो हो बरोबर.
तर आमचं त्या दिशेनं तुम्हाला मार्गदर्शन आम्ही करणार आहे.
हो,
आता येणाऱ्या वर्षी काय नियोजन आहे?
आता महाकालच पेरायची आपल्याला.
पूर्ण महाकाल.
पुढच्या वर्षी आपल्याला शंभर पाकिटं महाकालचे द्यायचे. पूर्ण आपण कसं आहे, तीस एकर पराठी आपण महाकाल टाकू.
चला शेतकरी, पूर्ण कपाशी किती असते तुमची?
माझी पस्तीस कि पस्तीस एकर शेती आहे माझ्याजवळ, तर तीस एकर पराठी पेरतो मी, बाकी सोयाबीन पाच एकर.
बरं बरं, बाकी सोयाबीन. चला, परिस्थिती आणि कसं आहे, हे शेतकरी जो बदलते, विचार बदलतात, विचारानं जग बदलून गेलं.
हो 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 बरोबर
तर महत्वाचं म्हणजे आपण काय की जे धावपळ आहे ते उत्पन्नासाठी आहे.
बरोबर.
खर्च वाढले, महागाई वाढत आहे, उत्पन्न पंधरा वीस क्विंटल मिळालेच पाहिजे.
हो हो हो, महागाई वाढली, बरोबर आहे. हो, मिळालेच पाहिजे, बरोबर आहे.
आणि याच्या व्यतिरिक्त अजून महादेवा तुमच्या इथं पेरलेला आहे.
हो हो.
लोक म्हणतात महाकालपेक्षाही महादेवा चांगला आहे.
नाही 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 नाही, महाकाल चांगली आहे, महाकाल चांगली आहे.
हो, तुम्ही नाही, तुम्ही महादेवा पेरली नाही आहे, तुम्ही महादेवा तुम्ही महाकाल पेरली आहे, पण ज्यांनी महाकाल महादेवा पेरली ते म्हणतात महादेवा चांगली आहे.
नाही नाही नाही, मी पेरली नाही. हो हो हा हा असं का, एकापेक्षा एक पुढे आहे.
म्हणजे दोन्ही वाण एकापेक्षा एक पुढे आहेत, असा त्याचा.
तसं असं नाही, आपण महादेव पेरली नाही.
हा, पंचगावमध्ये तुमच्या महा दोन्ही व्हेरायट्या पेरलेल्या आहे.
बरं बरं बरं.
तर म्हणायचं म्हटलं की इतर वाणाच्या तुलनेत वान शेरा सव्वा शेरा उत्पन्नाला पुढे आहे.
हो. हो, बरोबर. हो, उत्पन्नाला पुढे.
आणि आम्ही अजून आमचं असे हे राहते, नियोजन राहते की शेतकरी बंधूंना पंधरा वीस अठरा सोळा उत्पन्न मिळायला पाहिजे.
हो. हो, मिळाले पाहिजे, कारण काय ते खर्चच जास्त आहे ना पराठीले, खर्च जास्त असल्यामुळे ते बरोबर आहे.
हा, म्हणून हा वान असा आहे, एक वेळा शेतकरी बंधूंनी पेरला तो सतत ते पूर्ण दुसऱ्या वर्षी सुद्धा लावतात, कारण वजन वेचाले ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये आहे सर्वात पुढे.
हो हो. बरोबर. बरोबर आहे. हो हो. हो. बरोबर आहे. हो हो.
म्हणून महाकाल आहे शेरा सव्वा शेर.
बरोबर आहे.
सोबत महादेवा पुढल्या वर्षी लावा, महाकाल लावसालच, महादेवा लावा दो दोन चार पाच एकर, म्हणजे तुम्हाला समजेल की जोडी काय आहे, महाकाल काय आहे, महादेवा काय आहे.
हो हो. ठीक आहे. हो हो, महाकाल लावतो. महाकाल, बरोबर. बरं बरं. हो ना, जोडी काय आहे, महादेवा काय.
चल चला, तुम्ही जे काही विश्वासाने हे यावर्षी सात आठ एकर लावली महाकाल, पुढल्या वर्षी पूर्ण महाकाल राहील.
ठीक आहे, ठीक आहे. हो. हो हो हो. हो. हो, पूर्ण महाकाल, पूर्ण महाकाल.
दोस्त मित्र मंडळी सांगा,
हो दोस्त दोस्त सर्व.
जे काही शेजारी आहेत, काय म्हणणं?
हे का आमच्या आजूबाजूवाल्यानं पाहिलं, त्यांच्या हे लक्षात आलं, त्यांनी मला विचारलं ही पराठी कोणती आहे, मी सांगितलं महाकाल आहे.
हा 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 हा
ते म्हणत मग आता पुढच्या वर्षी आपणही महाकालच पेरू. आणि ते पूर्ण अनुभव माझ्या शेताचा ते बाजूचे आजूबाजूवाले घेऊन राहिले, कारण काय त्यांना ते दिसून राहिले.
हा हो ना, वा बरोबर, बिलकुल. कारण परिस्थिती दिसून राहिली, दिसून राहिलं आखरीपर्यंत ग्रीननेस आहे.
बस बस, आखरीपर्यंत आहे.
आज बघा पिवळ्या झाल्या, खाली खाली माल बघा.
हो हो, बरोबर.
आता बरीच परिस्थिती काय आहे की खाली माल नाही आहे कपाशाला.
बाकीचं हो. हो हो, नाही.
चला पहा, इथं आता खालून निला बोंडा आहेत.
हो हो, बरोबर.
हा, आणि दुसरी अजून महत्वाची काय आलं तुम्हाला लक्षात, बाकी कपाशीमध्ये फिरता येत नाही आपल्या याच्यात.
हो हो. फिरता येत नाही, याच्यात फिरता येते, याच्यात फिरता येते, पानं कमी आहेत, बोंड जास्त आहेत.
हा, पानं कमी आहेत, बोंड जास्त आहे. सर्वात महत्वाचं काय आजची परिस्थिती अशी आहे की बाया पुढे गेल्या तर माणसाला जावं लागते बाबा, काही दो हा काही प्राणी आहेत बसलेले, तर हे भीती सुद्धा नाही.
बरोबर बरोबर, खरी गोष्ट. हो हो. हो हो, बरोबर आहे, बायाच्या मागे जावंच लागते. हो, बरोबर आहे, बरोबर, जावंच लागते. हो हो.
महाकालमध्ये पीक दाटत नाही थोडक्यात.
नाही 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 नाही, बरोबर.
असा सर्व गुणानं शेरा सव्वा शेरा महाकाल महादेवा दोन्ही वाहन जबरदस्त आहे.
हो हो हो, महाकाल आहे. हो हो, महादेव, बरोबर.
शेतकरी बंधूंनो, जरूर एक वेळा तुम्ही शेतकरी म्हणजे हे दोन्ही वाहन लावले की बिलकुल ते सरस सतत हे वाहन लावतील.
बरं. हो हो. बरोबर बरोबर.
अशी दोन्ही वाहन नावासारखे शेरा सव्वा शेरा.
हो.
चला धन्यवाद.
बरोबर. हा, धन्यवाद.
पंचेगाव इतर मित्रमंडळी नातेवाईकांना सांगा.
हो हो.
आणि तुम्ही एक्सलंट सीट गुजरात महाकाल हे जे महाकाल वाहन यावर्षी सात आठ एकर पेरला त्याबद्दल पूर्ण तुमचं आम्ही आभारी आहे.
हो हो, सांगतो सांगतो. हो हो हो. हो हो. हो हो, धन्यवाद.
आणि असंच तुम्हाला याच्यापेक्षा पुढल्या वर्षी सतत मार्गदर्शन राहील आणि आपलं वीस अठरा बावीस पर्यंत आपलं पीक पोहोचलं पाहिजे असं तुम्हाला मार्गदर्शन.
हो. हो हो हो. बरं बरं बरं. हो हो, धन्यवाद धन्यवाद.
चला धन्यवाद, धन्यवाद.